अपेक्षेप्रमाणे सांगलीचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा भाजपाने उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि आज अ, कार्यकर्ते जल्लोष करतायत. आपल्यासोबत अ, खासदार संजय काका पाटील आहे, जे तिसऱ्यांदा आता हॅट्रिक करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. काका, अ, अत्यंत धगधगतं वातावरण होतं, कार्यकर्त्यांमध्ये चिंता होती कारण लवकर यादी जाहीर होत नव्हती, कार्यकर्त्यांमध्येही चिंता होती. आज यादीत तुमचं नाव आलेलं आहे, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
जोपर्यंत तिकीट डिक्लेअर होत नाही तोपर्यंत बोलणं इष्ट नसतं, पण निश्चितपणानं जो विश्वास केंद्रीय मंत्री मंडळातल्या नेत्यांनी दाखवला, नड्डाजींनी दाखवला, आमच्या देवेंद्र भाऊंनी, बावनकुळे साहेबांनी, कोर कमिटी, जिल्ह्यातले सगळे सहकारी, या मंडळींच्यामुळं हे सगळं शक्य झालं. जिल्ह्यातली जनता ही निश्चितपणानं विकास करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभा राहते. मागच्या वेळेपेक्षा अधिक मोठ्या मताधिक्यानं, फरकानं या वेळेला मला पुन्हा दिल्लीचं काम करण्यासाठी खासदार म्हणून ही मंडळी पाठवतील, यामध्ये कोणतीही शंका नाही.
अ, एकंदरीत राजकीय वातावरण पाहिलं तर अ, समोर अ, तुमची लढत कुणाशी होऊ शकते, कुठल्या पक्षाशी होऊ शकते, असा काय उमेदवार तुमच्यासमोर सध्या डोळ्यासमोर आहे का?
दोन दिवसापूर्वी मी टी व्हीला पाहिलं, महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना शिवसेनेमध्ये प्रवेश देताना उद्धव साहेबांनी काही त्या बाबतीमध्ये गोष्टी बोलल्या, तेव्हा त्यांना आज त्यांचा काही मेळावाही झाला असं ऐकलं. काँग्रेसही तिकीट विशाल पाटलांसाठी मागते, काय होईल याचा अंदाज मला नाही, पण कुणीही उमेदवार असला तरी आपणाला निवडणूक ही मोठ्या फरकानं जिंकतायला पाठीशी उभा राहिलेली जनता ही समर्थ आहे, त्यांच्या आशीर्वादानं निश्चितपणानं आपणाला हे काम करणं शक्य आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय आखाडा अ, मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय, पैलवान सुद्धा रिंगणात आहेत, तर या आखाड्यात बाजी कोण मारेल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, काहीच कल्पना नाही त्याची ना.
पण तुम्हीच बाजी मारणार असं काय एकंदरीत वातावरण?
नाही, निवडणूक आपण जिंकणार आहे, पण तिकीट कोणाला मिळेल हे सांगता येत नाही ना.
हां,
त्यांच्यातलं हे आपणाला दिलं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी विश्वास ठेवला, मनापासून त्यांचं मी आभार व्यक्त करतो.
बरोबर.
देशातल्या नेत्यांचं, राज्यातल्या नेत्यांचं मनापासून या निमित्तानं आभार व्यक्त करतो.
या निमित्तानं तुमची हॅट्रिक होते, तर काय भावना आहेत आणि कशा प्रकारे तुमचा त्या विजयाच्या संदर्भात अ, काय ल- मताधिक्य कसं असेल, मागच्या वर्षीपेक्षा कमी असेल, जास्त असेल?
मताधिक्य हे मोठ्या फरकानं असेल आणि तुम्ही बघा, आज एवढं बोलणं उचित नाही, हे एका मॅच्युअर्ड राजकारणी करणाऱ्या माणसाचं हे वक्तव्य असू नये, पण मोठ्या फरकानं लोक आपल्याला निवडून देतील.
नक्कीच सांगलीचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील आता तिसऱ्यांदा अ, भाजपाच्या या तिकिटावर उमेदवारी त्यांना जाहीर झालेली आहे, तिसऱ्यांदा हे निवडणूक लढत आहेत आणि आता हॅट्रिक करण्यासाठी ते सज्ज झालेले आहेत.
या.
समोर मोठमोठे पैलवान अ, त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून उभे राहण्याची शक्यता नाकारता येत नाही, मात्र या संपूर्ण पैलवानांना चितपट करून ही कुस्ती काकाच विजयी होतील असा विश्वास स्वतः काका आणि सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे.